नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. आज PIMPRI CHINCHWAD शहरातील निगडी परिसरात गणेश उत्सवाच्या निमित्त शिवछत्रपती मंडळाच्या वतीने मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचे वाटप करण्यात आले आहे. या महाप्रसादाला मोठ्या प्रमाणात नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. आज आपण मंडळातर्फे महाप्रसादाचे वाटप केले आहे आणि त्या महाप्रसादाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. काय सांगाल त्याबद्दल?
सर्वप्रथम तुमचं या ठिकाणी स्वागत. माझं नाव सतीश काळभोर आणि आम्ही हे गेले याच वर्षी नाही तर गेले 30 वर्ष हा उपक्रम राबवतोय. कारण का आम्ही मंडळ स्थापन केल्यापासूनच आम्हाला संस्कारच आमच्या ज्येष्ठांकडनं असे घडवले गेले की अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे. त्यामुळं तुम्ही एक वेळेस दुसरं काही केलं नाही पण अन्नदान हे तुम्ही केलंच पाहिजे. कारण का गोरगरीब कोणी असो आणि ज्या भक्तिभावांनी सगळे भक्त येतात तिथे त्या ठिकाणी त्यांना एक या निमित्त प्रसाद भेटलाच पाहिजे. यामुळं आम्ही हा उपक्रम राबवतो. हेच नव्हे तर आम्ही इतर गोष्टी पण राबवतो. मागच्या वेळेस आम्ही नेत्रदान शिबिर घेतली, नंतर ब्लड टेस्टिंग, BP testing म्हणजे तुमचं मेडिकल किटचं काय हे असू, परत पालखीच्या वेळेस आम्ही रेनकोट वाटप केला. म्हणजे अशा अनेक उपक्रम आम्ही मंडळाच्या वतीने राबवत असतो. आमचे संस्थापक रामकृष्ण बाबर आहेत, परत आता सध्या अध्यक्ष कुणाल काळभोर आहेत, उपाध्यक्ष आदित्य काळभोर आहे. आम्ही म्हणजे इथं अध्यक्ष वगैरे हे असं काही बाळगत नाही. पहिली गोष्ट, आमचा छोटा कार्यकर्ता असो किंवा मोठा कार्यकर्ता असो, आम्ही सगळे एक म्हणूनच इथं वागतो. आम्ही कधीच असं की मनापासून हे केलेले, कधी पण कामं केलेली आहेत तिथं. आणि दुसरी गोष्ट, आमचं फक्त या गणपतीपुरता उपक्रम नसतो, तर 12 महिने आम्ही काही ना काही कारणाने सगळी मुलं आमची कार्यकर्ते हे धावून जात असतात. मागच्या वेळेस आमच्या इथं एक प्राधिकरणातील 24 हेक्टर येथे अजय खोत नावाचा व्यक्ती होता. त्याला पायाला अक्षरशः शुगरमुळं पाय एकदम त्याचं गँगरिंग टाईप झाला होता. तर त्याला मदतीसाठी कोण धावून येत नव्हतं, पण आमच्या मंडळातल्या पोरांनी त्याला एका आश्रमात सहायता घेऊन त्याची त्याला उपचार केले व नीट केले. आज तो या हयात नाहीये असो, पण अशा विविध आमचे उपक्रम चालू असतात. नागरिक आम्हाला दरवेळेस आहे ना सहकार्य करतात आणि त्यांचं प्रेमही असतं. आम्हाला प्रेमापेक्षा त्यांचे आशीर्वाद जे भेटतात तेच आमची सर्वात मोठी कमाई आहे. आमच्या मंडळाच्या वतीने विविध उपक्रम म्हणजे याचा अर्थ शिवजयंतीला शिवजयंती एक मिरवणूक तर असतेच, पण एक मूठ दान योजना पण असते. याचा अर्थ काय की आम्ही प्रत्येकाला म्हणतो तुम्हाला काहीतरी द्यायचं असेल, जर नाही तुम्हाला पैशाच्या स्वरूपात जमलं तर गहू, तांदूळ, ज्वारी असं काही द्या. कारण का आम्ही ते कुठेतरी अनाथ आश्रमाला दानच करत असतो ते गोळा करून. तसंच गुरुपौर्णिमेनिमित्त आम्ही साईबाबांच्या इथं पण आहे ना अन्नदानाचा कार्यक्रम ठेवतो. असे विविध उपक्रम आमचे राबवत असतो. धन्यवाद.